अंबाजोगाई तालुक्यातील कुंभेफळ येथील जागृत देवस्थान श्री गणपती, श्री काळभैरवनाथ, श्री जोगेश्वरी, श्री माऊली मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त दिनांक एक मे रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने यात्रा उत्सवाचेही आयोजन करण्यात आले आहे. कुंभेफळ परिसरातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध असलेले शिवलिंग आकाराचे मंदिर भव्य दिव्य निर्माण करण्यात आले असून या ठिकाणी श्री गणपती, श्री काळभैरवनाथ, श्री जोगेश्वरी, श्री माऊली यांची सुंदर अशी मूर्ती स्थापना करण्यात आली आहे. शिवलिंग आकाराच्या या भव्य मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त एक मे रोजी विविध कार्यक्रम व यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हबप श्री माऊली महाराज पटाडे यांचे भव्य कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला.
रामकृष्ण हरी सर्वांना. बीड जिल्ह्यातील सर्व माऊली भक्त व गणपती भक्त व माऊली महाराज काळभैरवनाथ भक्तांना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री माऊली काळभैरवनाथ देवस्थान यांच्या वतीने व सर्व गावकऱ्याच्या वतीने भव्य आणि दिव्य कीर्तनाचे आयोजन केले आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी कीर्तन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही श्री माऊली काळभैरवनाथ देवस्थान समितीच्या वतीने विनंती. प्रत्येकी आमुषा, संकट चतुर्थी आणि वार्षिक नियोजनप्रमाणे अन्नदानामध्ये सर्व सहकार्य करीत आहेत व पंचक्रोशीतील भाविक भक्त महाप्रसादाचा लाभही घेत आहेत. तसेच मंदिरासाठी सर्वांनी सहकार्य पंचक्रोशीतून झालेले आहे. मंदिराचे ज्या टायमाला आम्ही आयोजन मंदिर बांधकामासाठी समिती उभा केली, समितीने सर्वांनी निर्णय घेतला की आपण एक छोटंसं मंदिर बांधू आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी एक दिवस असा ठरविला की आपण मंदिराचं काम मोठ छोट्यापैकी आणि छानपैकी मंदिराचं नियोजन करू. तशी आमची मिटिंग ठरली, वर्गणीही जमा केली. वर्गणी अशी काही कुणाला ठरली नाही वैयक्तिक एवढी काय द्यावी, यथाशक्ती जे काय घडन ती सर्वांनी वर्गणी द्यावी असे आवाहन केले. मंदिराचे काम सुरळीतरित्या बेसमेंटपर्यंत चालले व काय आर्थिक अडचण आली नंतर त्याच्यानंतर एक महिना ते दोन महिने काम बंद राहिलं. त्यानंतर सर्वांनी परमेश्वराला विनंती केली की सर्वांनी सहकार्य करावं किंवा काळभैरवनाथांनी अशी काय एक प्रचिती सर्व समाजाला द्यावी, भक्तांना द्यावी की जेणेकरून सर्व भक्त इथं येतील, सर्व महाराष्ट्रातील लोक, सर्व भक्त काळभैरवनाथ भक्तमंडळ सर्व एकत्र येतील. तसेच कुंभेफळाचं एक पंचक्रोशीत आणि महाराष्ट्रामध्ये नाव होईल अशी सर्वांची इच्छा होती. आणि परमेश्वराची कृपा अशी झाली की आम्ही गेल्या दहा वर्षाखाली एक सुपारीचे दोन झाडं आणि एक नारळाचे पन्नास झाडं लावले होते. परमेश्वराच्या सर्व आशीर्वादाने एक तीन साडेतीन फुटाचा झाडाचा एक गाभारा फाटला आणि त्याच्यातून पूर्ण असा गणपतीचा आकार आला व सर्व महाराष्ट्रातील एक असं नामांकित कुंभेफळ असं बनलं की सर्वांची इच्छा झाली की चला आपण कुंभेफळला जाऊ आणि विशेष असं काय गणपती म्हणजे नेमकं काय आहे, झाडातून गणपती नेमकं काय हे विषय एक सर्वांना एक वेगळाच वाटू लागला. त्या निमित्ताने सर्व गणपती बघण्यासाठी महाराष्ट्रातून सर्व भक्तमंडळ येऊ लागले व त्यांनी इथं विशेष असं अनुभवही येत गेला. एक झाड कमीत कमी दोन ते अडीच वर्ष राहिलं. त्यानंतर आम्ही सर्वांनी विचार केला की आपलं गणपतीच काहीतरी आराधना केली पाहिजे. त्यानंतर आम्ही तीन दिवसाचा असा कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये गणेश याग आसन, होम हवन आसन आणि आपल्या सर्वात श्रेष्ठ असं गणपती मानणारं म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती. मग तिथले मुख्य पुजारीशी आम्ही कॉन्टॅक्ट केलं. त्यांच्या मार्गाना मार्गदर्शनाखाली एक असा भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. त्या कार्यक्रमालाही पंचक्रोशीतील व बीड जिल्ह्यातील सर्व भक्तांनी प्रतिसाद दिला. गणेश याग आसन, होम हवन आसन, पुन्हा अग्निप्रज्वलन आसन असे सर्व विविध कार्यक्रम केले. आम्ही प्रत्येकी तीन दिवसाचा कार्यक्रम केला. तीन दिवसामध्ये प्रत्येकी एक एकतीस जोड्या दाम्पत्याचं नियोजन केलं. प्रत्येक गावातील एक दहा दहा जोड्याचं असं नियोजन केलं. असं तीन दिवसाचा प्रोग्राम भव्य आणि दिव्य केला. त्यानंतर मंदिराची अशी खासियत झाली की सर्वसामान्य भक्त, भाविक भक्त येऊ लागले, प्रार्थना करू लागले. त्यांच्या मनातीलही इच्छा पूर्ण गणपतीरायाने केली आणि तसे मंदिराची ख्यातीही वाढू लागली. मंदिराचं काम जोरात चालू लागलं. तो स्वरूपात सहकार्य भरपूर केलं. मग सर्वांच्या सहकार्यातून बीड जिल्ह्यातील सर्वात उंच पिंड पिंड आकार असं एक मंदिराची उभारणी केली. त्या मंदिराची उभारणी करताना सर्वांनी स्वयंसेवक अशा पद्धतीने काम केलं. कुणीही रोजगार घेतला नाही. गावातील असतील मिस्त्री किंवा पंचक्रोशीतील मिस्त्री असतील, रोजगार कुणालाही दिला नाही. तसेच सर्वांनी यथाशक्ती काय घडन ते वस्तू स्वरूपात कोणी वाळू असेल, कोणी सिमेंट असेल, कोणी अशा पद्धतीने फक्त चौदा महिन्यामध्ये भव्य आणि दिव्य असं मंदिराची उभारणी केली. ह्याची मंदिरामध्ये तीस ते पस्तीस लाखाचा खर्च झाला. खर्च सर्व पंचक्रोशीतील केला. तसेच गावातील विविध भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. सहकार्यातून उभारणी झाली. चौदा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्वात उंच शिवपिंड आकार मंदिर अशी ख्याती उ झाली. त्या मंदिराची उभारणी झाली. मूर्ती स्थापना गेल्या वर्षी आम्ही एक मेला केली. मूर्ती स्थापनेच्या टायमालाही विविध कार्यक्रम असतील, सर्व कार्यक्रम व्यवस्थित केले. त्यानंतर एक श्रावण महिन्यामध्ये असा चमत्कार इथं झाला की एक रुद्राक्ष उगवाला. महाराष्ट्रातील पहिलं झाड आहे की कुंभेफळ क्षेत्रामध्ये गणपती आणि रुद्राक्ष एकाच ठिकाणी आहे. आता रुद्राक्षालाही काय फळं लागले होते. मग त्या आम्ही सर्वांनी निश्चय केला की एक वर्ष झालं रुद्राक्ष श्रावण महिन्यापासून रुद्राक्षाचं झाड आलंय. मग त्याला छोटे रुद्राक्ष लागले होते. मग असा सर्व भक्तांनी निर्णय घेतला की आपण ह्या वर्षी कार्यक्रमानिमित्त रुद्राक्षाचं वाटप करू. आम्ही क एक पाच हजार रुद्राक्षाचं नियोजन केलेलं आहे. सर्व भक्तांना कोणतेही शुल्क आकारला नाही.
प्रत्येकाने रुद्राक्ष घेऊन जावा. रुद्राक्षाची पूजा वगैरे केलेली आहे. जे मांसाहार करीत नाहीत त्यांनी गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधायचं आणि जे मांसाहार किंवा काय करतात त्यांनी घरामध्ये पूजनासाठी न्यायचं. सर्व भक्तांनी ह्या रुद्राक्षाचा लाभ घ्यावा. पंचक्रोशीतील सर्वांनी रुद्राक्षाचा लाभ घेऊन व तसेच महाप्रसादाचे आयोजन केले आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार माऊली महाराज पटाडे यांचे भव्य आणि दिव्य कीर्तन उत्सव केलेला आहे. यात्रा उत्सवही केलेला आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्त सर्व येणार आहेत आणि सर्वांनीही यावे असे देवल कमिटीच्या वतीने विनंती करीत आहे.
मी सर्जेराव सोपानराव शिंदे, मुक्काम कुंभेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड च्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी सायंकाळी माऊलीच्या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पालखी मंदिरावरून निघून संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घेईल. त्यानंतर माल पालखी मंदिरात येऊन विसावेल. त्यानंतर दिनांक एक मे दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजता रुद्राक्ष वाटपाचा कार्यक्रम प्रशांत महाराज तोडकर यांचे हातचे होणार आहे. त्यानंतर लागलीच महा महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार Zee T V star Shri Mauli Maharaj Patade यांच्या काल्याच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल्याचं कीर्तन संपन्न झाल्याच्या नंतर लागलीच या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन कुंभेफळ पंचक्रोशीतील सर्व भाविकाच्या सहकार्यातून करण्यात आलेलं आहे. त्याकरिता कुंभेफळ पंचक्रोशी व कुंभेफळ गावातील सर्व ग्रामस्थांनी या कार्यक्रमाची शोभा वाढविण्यासाठी व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित राहावं आणि सहकार्य करावं ही नम्रतेची विनंती.
रामकृष्ण हरी. माझं नाव सोमनाथ गुरलिंग डगे, राहणार कोळकराणी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. या कुंभेफळ नगरीमध्ये आपल्या खरंच भाग्याचं हे आहे की आजपर्यंत कुठेही सुद्धा पाहिलं नव्हतं की आज आम्हाला पाहायला भेटलं की गणपती मंदिर हे झाडातून बघायला भेटलं. गणपतीने आम्हाला मुखदर्शन दिलं, साक्षात दर्शन झालं. दर्शन झाल्याच्या नंतर आणि आमचे गोपाळ महाराज यांनी सगळ्यांना आमच्या युवा पिढीला मार्गदर्शन केलं की बाबा ह्या पद्धतीनं आपण या ठिकाणी देवाधार्मिक देवाधर्मात राहिलात तर व्यवस्थित राहतात. या ठिकाणी देवाचे नामस्मरण करत आम्ही आज दीड वर्ष झालं मी यांच्यासोबत आहे. देवाचं नामस्मरण करत या ठिकाणी कुंभेफळ नगरीमध्ये आणि सर्व पंचकृषीतील सर्व भावी भक्त या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी दरवर्षी गेल्या वर्षीपासून ही ह्या वर्षी पण ह्या वर्षी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतील ही आम्हाला निश्चित अपेक्षा आहे.
कोणाच्या परत?
श्री माऊली काळभैरवनाथ मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त यावर्षी होत असलेल्या यात्रा उत्सवासाठी मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, भक्त भाविक भक्तांना आवाहन करतो की तीस तारखेला माऊली महाराज व काळभैरवनाथ महाराज यांच्या पादुकांची जी निघणारी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीसाठी व एक तारखेला माऊली महाराज पटाडे यांचं जे कीर्तन होणार आहे ह्या कीर्तनासाठी आणि त्यानंतर होणाऱ्या महाप्रसादासाठी सर्वांनी उपस्थित राहून या ठिकाणी आपलं कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमामध्ये आपला सर्वांनी सहभाग नोंदवावा.